Ladki Bahin Yojana आणि एक महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे बघा. ज्या लाडक्या बहिणींचे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये लाभ बंद करण्यात आलेले आहेत, तर अशा लाडक्या बहिणींचे जे अपात्र अर्ज आहेत, तर त्या अपात्र अर्जाचे कारण म्हणजेच खास करून eKYC आहे आणि eKYCमध्ये पण त्यांच्याकडनं झालेली एक महत्त्वाची चूक, ते म्हणजे पर्याय निवडताना होच्या ठिकाणी नाही आणि नाहीच्या ठिकाणी होय. आता हे उत्तर 10 डिसेंबरच्या पूर्वी वेगळं होतं, होय होय लिहायचं होतं आणि 10 डिसेंबरच्या नंतर दोन्ही ठिकाणी आपल्याला नाही नाही असा पर्याय निवडायचा होता. दोन्ही वेळेला ते उत्तर योग्य होतं. आता मुद्दा हा झाला की त्यामध्ये पण ग्रामीण भागामधल्या प्रचंड लाडक्या बहिणींचा मी तुम्हाला यापूर्वीच सांगून झालेला आहे की तो पर्याय निवडताना गोंधळ उडाला आणि त्यामुळे त्यांचा लाभ बंद झाला. परंतु आता जे काही अपात्र जे काही लाभ आहेत, तर त्यांच्यासाठी लाडक्या बहिणी तहसील कार्यालयाला, लाडक्या बहिणी महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला, लाडक्या बहिणी जिल्हाधिकारी कार्यालयाला जात आहेत आणि आमचा लाभ का बंद झाला आहे अशा प्रकारचं विचारत आहेत, जेणेकरून त्यांचा लाभ परत चालू व्हावा यासाठी त्या त्यांच्या पद्धतीने मागणी पण करत आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण हा आपण मुद्दा लावून ठेवत आहोत. कुठे कुठे तुम्ही पाहत आहेत की लाडक्या बहिणी रस्ता रोको पण करत आहेत, कारण की साहजिकच आहे त्यांचा लाभ चालू व्हायला पाहिजे. विनाकारण छोटूशा किरकोळ चुकीमुळे जे आहे त्यांचा लाभ थांबायला नाही पाहिजे. तर आता वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये प्रतिष्ठित न्यूज पेपरमध्ये पण एक अपडेट पुढे येत आहे आणि ती अपडेट म्हणजे काय की जे अपात्र जे अर्ज करण्यात आलेले आहेत, खास करून मी परत सांगतोय तुम्हाला, KYCमुळे जे अपात्र जे काही अर्ज झालेले आहेत तर त्यांची माहिती जी आहे पुढे मंत्रालयाला पाठवली जाणार आहे, अशा प्रकारचे अपडेट पुढे येत आहेत आणि चांगली बाब आहे. जर तसं होणार असेल आणि त्यामध्ये जर अजून त्या लाडक्या बहिणीचा लवकरात लवकर जर का लाभ सुरू होणार असेल तर त्यापेक्षा अजून चांगली अपडेट नसेल. खूप छान अपडेट ती त्यावेळेची राहील आणि नक्कीच त्या प्रकारची माझ्या मते हालचाली होतील, कारण की पात्र असून किरकोळ कारणामुळे कोणाचा लाभ थांबवला जाणार नाही आणि आपण जूनपर्यंत कोणी वाट पाहणार नाही. जून म्हणजे खूप वेळ आहे, आता नेमकाच जानेवारी चालू आहे, ऑलरेडी 2 महिन्याची पेंडिंग पडलेले, म्हणजे 1.5 वर्ष अर्ध्या वर्षाचा जर का गॅप पडत असेल तर त्या योजनेचा काय फायदा मग, बरोबर? कारण यापूर्वी पण जूनमध्ये असंच झालेलं आहे, जूनपासून जे सप्टेंबरपर्यंत लाभ बंद पडले 2-3 महिने 4 महिने, जर असंच होत असेल तर मग ही योजना कशासाठी आहे? जर त्या लाडक्या बहिणीला अचानक तिचा लाभ बंद करायचा, फक्त तुरळक लोकांना द्यायचा, 1-2 जे जो लाभ 3-3 4-4 दिवस चालत होता तो एकाच दिवसामध्ये लाभ बंद होतोय, किती लाख लाभार्थ्यांना लाभ यावेळेस मिळाला नाही, याबद्दल या विभागाच्या मंत्री कधी उत्तर देणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या लाडक्या बहिणींचा लाभ कधी चालू करणार, त्या संदर्भात एकदा जर का यांनी ठरवलं की त्या लाडक्या बहिणींचा लाभ सुरू करण्यासाठी प्रोसेस सुरू करा, जर त्यांनी आदेश दिला कुणाला, महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला, तर लगेच होऊन जाईल. आणि आता त्या प्रकारची प्रक्रिया जी व्हायली, आता ते अपात्र अर्जांची मागणी माहिती पुढे जाणार कुणाला, मंत्रालयाला. मंत्रालय काय करणार मग पुढे, मंत्रालय ही जी माहिती आहे अपात्र eKYCमुळे बरं का खास करून, आता जर एखादी लाडकी बहीण जर अपात्रच असेल, तर त्या लाडक्या बहिणीचा लाभ नाही चालू होणार. पण पात्र लाडकी बहीण काही थोडीशा चुकीमुळे जर अपात्र ठरली असेल तर त्या पात्र लाडक्या बहिणीचा लाभ चालू होईल. आणि खास करून ज्यांची EKYCमुळे जे आहे हप्ते बंद पडले आहेत किंवा वितरण त्यांचं थांबलेलं आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचं, तर त्या लाडक्या बहिणींची माहिती पुढे पाठवून परत ती कलेक्टर ऑफिसला जाईल आणि तिथून परत महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जातात आणि याद्या परत अपडेट होतात. जसं जून जुलैमध्ये झालं होतं बघा, त्यांच्या याद्या अपडेट झाल्या, 26 लाख लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात आलेला होता आणि त्याचप्रमाणे यावेळेस पण तसंच झालेलं दिसत आहे. परंतु आकडा तेवढा नसेल, पण मात्र एकाच दिवसामध्ये वितरण होतं. म्हणजे नेमका आकडा किती तर या विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचं जे KYCचं पोर्टल आहे, KYCचं जे पोर्टल आहे तर ते कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरू करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये एडिटचा ऑप्शन द्या. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं असं पण बोललं चाललं आहे की गावामध्ये या लाडकी बहीण योजनेचे जे काही KYCमुळे जे काही संभ्रम निर्माण झालेला आहे त्यामुळे त्यांचे लाभ थांबलेले आहेत, त्यासाठी शिबिर पण आयोजित करा अशी माझी देखील सरकारला विनंती आहे. गावाच्या ठिकाणी कॅम्प लावून त्या लाडक्या बहिणींना तात्काळ त्यांचं जे लाभ सुरू करण्यासाठी काहीतरी उपाययोजना करा आणि पटकन त्यांचा लाभ चालू करा. आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये पण जर त्यांना लवकर जर का हा या KYCचा ऑप्शन नाही दिला पोर्टलला तर त्यांचा जानेवारीचा पण लाभ थांबेल. पहिलाच लाभ 1,500 रुपये थांबलेला आहे नोव्हेंबरचा, त्यानंतर डिसेंबरचा थांबला आहे आणि आता जानेवारीचा थांबला तर त्या लाडक्या बहिणीचे एकूण 4,500 रुपये थांबले. तर यावर थोडा विचार करा. ग्रामस्तरावर शिबिरे आयोजित करून या लाडकी बहीण योजनेचे जे टेक्निकल प्रश्न असतात म्हणजे KYCच्या संदर्भात खास करून अजूनही त्या लाडक्या बहिणीला कळत नाही, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामस्तरावर शिबिरे आयोजित करून सरकारने पुढाकार घेऊन त्या लाडक्या बहिणीच्या KYCमध्ये जर चुका झाल्या असतील तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची उपाययोजना करावी, खास करून राज्याच्या महिला बालविकास मंत्री आपल्या सर्वांच्या लाडक्या आदितीताई तटकरे यांनी पण. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुढे जर काहीच्यावर काही अपडेट आली चांगली की जे काही ज्यांचा हप्ता पेंडिंग पडला आहे तर त्याच्यावर सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट देण्यात येईल. तुर्तास तरी बघा, चांगली जर अपडेट काही पुढे येत असेल तर फारच छान, त्याचं स्वागत केलं पाहिजे. परंतु जेवढी अपडेट होती ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल नेहमीप्रमाणे तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.